आपल्याला जशी कोणी स्तुती केलेली, आपली स्तुती केलेली आपल्याला जसं आवडतं तसंच देवांचंही असतं. देवांनाही स्तुती केलेली खूप आवडते. त्यांची स्तुती करणं म्हणजे त्यांना खूप छान वाटतं आणि त्यांनाही आवडतं स्तुती केलेलं. कुणाला आवडत नाही स्तुती केलेली आपली? तर असंच श्रावण महिना सुरू आहे आणि Shankar भगवानाची ही एक उपासना करून तर बघा, आयुष्यात कसलीच कमी पडणार नाही. नमस्कार, मी प्रिया, Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्रावण महिना म्हटलं की Shankar भगवानांना समर्पित हा महिना असतो. त्यांची आराधना उपासना करण्याचा हा महिना असतो. श्रावण महिना हा खूप पवित्र असतो आणि आता श्रावण सोमवारही सुरू झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये ही एक गोष्ट करा, ही एक उपासना करा, ज्यामुळे तुम्हाला कसलीच कमतरता राहणार नाही तुमच्या जीवनामध्ये. तुम्हाला जे पाहिजे ते सगळं काही मिळेल. तर ते उपासना कोणती, ते स्त्रोत कोणतं, तर शिवस्तुती. देवांनाही आवडतं त्यांची स्तुती केलेली. तर ही शिवस्तुती त्यांना समर्पित आणि त्यांनाच अर्पण आहे. आवडती उपासना म्हणजे शिवस्तुती. श्री शिवस्तुती. कैलासराणा शिवचंद्रमोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. रवींद्र रावण पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांग जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांधकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपाल मारा प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूळपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी देव गजचर्मधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगा शिरी दोष महाविदारी, तुझविन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळहळे कंठनिळा साजे, दारिद्र्य दुःख स्मरे निवारी, तुझविन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिहंतकांचा, तो स्वामी माझा दोष शांभवाचा, राजा महेश बहुबाहुधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरिनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी, तुझविन शंभो मज कोण तारी.
इच्छा हराची जग हे विशाळ, पायी रचितो हरी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुझविण शंभू मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझविण शंभू मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या, पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझविण शंभू मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझविण शंभू मज कोण तारी. सर्वांतर्व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगाजवळी महंता. अंकी उमा ते गिरिरूप धारी, तुझविण शंभू मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शतकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुझविण शंभू मज कोण तारी. कर्पूर गो स्मरल्या विसावा, चिंताहारी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुझविण शंभू मज कोण तारी. विरामकाळी विकरे शरीर, उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी, तुझविण शंभू मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची. देहावसानी धरणी थरारी, तुझविण शंभू मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी न माये, तेचेनि नादे भवशून्य होये. कथा निजांगे करुणा कुमारी, तुझविण शंभू मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुझविण शंभू मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभी ज्याची, शोभा जडित वरी किंकणीची. श्रीवेद दत्त दुरितांतकारी, तुझविण शंभू मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेद चारी, तुझविण शंभू मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिव ज्योतिर्लिंग. गंभीर धीर शूर चक्रधारी, तुझविण शंभू मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकराशी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुझविण शंभू मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शर चापधारी, तुझविण शंभू मज कोण तारी. अलक्ष मुद्रा शवने प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंथे मज पैल तीरी, तुझविण शंभू मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा, मना जपे रे तो शिव मंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यानगृहा विहारी, तुझविण शंभू मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिव सौख्य नामी. शिनलो दयाळा भवसार भारी, तुझविण शंभू मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, त्रिवे तपे ती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दृष्टांत शकू नको, ज्याच्या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. ही शिवस्तुती तुम्ही श्रावण महिन्यात दररोज तुम्ही ही म्हणूही शकता आणि ऐकूही शकता. तुम्ही एकदाही म्हणजे दिवसातून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ती तुम्ही वाचू शकता आणि किंवा मोबाईलवरही तुम्ही ऐकू शकता ही शिवस्तुती. ह्या शिवस्तुतीमुळे तुमच्या जे काही इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. ही शिवस्तुती ऐकून वाचून तर बघा, अनुभव नक्कीच येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हो, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.